नमस्कार मंडळी, आज भाकरीसोबत खायला ही हादग्याची रानभाजी बनवली आहे. आज मी माझ्या बागेत तुम्हाला एक झाड दाखवणार आहे हादग्याचं. याला इंग्रजीत सेस्बानिया ग्रँडिफ्लोरासुद्धा म्हणतात. याची ही पिवळी फुलं जी दिसत आहेत ही फक्त दिसायला सुंदर नाही तर खायला पण खूप पौष्टिक असतात. हादग्याची फुलं आणि पाने दोन्ही पण व्हिटॅमिन ए, सी, कॅल्शियम आणि प्रोटीननी भरलेले आहेत. हे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात तसेच शरीराला हलका आणि ताजेतवाने ठेवतात. तर मी आज हादग्याची फुलं तोडली आहेत. त्यानंतर मी याची पानं वेगळी जी पाकळ्या आहेत फुलांच्या त्या अशा प्रकारे वेगळ्या केलेल्या आहेत. याची देठकं जर कवळी असतील तरच घ्यावीत, मी तर घेत नाहीये. आणि जो मधला दांडा असतो जो परागकणांचा तो देखील आपल्याला काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे सर्व पाकळ्या आता मी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. यानंतर ह्या सर्व पाकळ्या वेगळ्या केल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे व पाण्यात ह्या सर्व पाकळ्या छान धुवून घ्यायच्या आहेत. कणांचा दांडा आपल्याला काळजीने काढून टाकायचा आहे. काही लोक यात देठकंसुद्धा घेतात, पण ती देठकं जर कवळी नसतील तर शिजायला त्रास होतो, त्यामुळे मी देठकं शक्यतो घेत नाही. त्यांचा फक्त कवळा जो भाग असतो तो हाताने काढून मी जसं मगाशी दाखवलं तसा घेते. यानंतर सर्व पाकळ्या धुवून झाल्यानंतर आपण त्या अशा एकावर एक एकावर एक घेऊन छान बारीक कापून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कसं एक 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 पाकळी अशी जुळून एक मोठा त्याचा संच करून त्याला अशा प्रकारे बारीक जसं आपण कोबीचा कांद्याचा जसं कापला जातो तसंच हे कापलेलं आहे. भाजीसाठी आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे व 6 ते 7 मिरच्या कापून घेतल्यात. त्यानंतर 9-10 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. 1.5 पळी तेल तापायला ठेवून तेल तापल्यानंतर बारीक अर्धा चमचा मोहरी, बारीक अर्धा चमचा जिरी व थोडासा हिंग फोडणीत टाकलेला आहे. फोडणी तडतडल्यानंतर आपण जो लसूण आणि मिरच्या आहेत त्यांना परतायला टाकायचे. परतायला टाकल्यानंतर कांदा जो कापलेला आहे तो आपण परतणार आहोत. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर पाव चमचा हळद यामध्ये आपण टाकली आहे. हळद परतून झाल्यानंतर आता मी यात चवीनुसार किंवा 1 सपाट चमचा मीठ तुम्ही टाकून घ्या. हे सर्व परतल्यानंतर आपण ज्या पाकळ्या कापलेल्या आहे त्या आपल्याला आता यामध्ये टाकायचं आहे व छान भाजी हलवून घ्यायची आहे. 5 ते 10 मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. यावर तुम्ही आता एक झाकण ठेवा. 5-10 मिनिटात पटकन ही शिजणारी भाजी आहे. खूप सुंदर रानभाजीची यात चव आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या बागेत ह्या रानभाजीची झाडे लावा व हादग्याच्या भाजीचा आनंद घ्या.